मंगल चॅनलचा आनंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
मी अरुण प्रकाश कोते, शिर्डी साई संस्थान क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा एक सभासद, आपल्यासमोर माझे मनोगत व्यक्त करत आहे. मी व्हॉट्सअप व इतर ठिकाणी, इंस्टाग्राम वगैरे अशा ठिकाणी काही बातम्या बघितल्या. सध्याचे जे संचालक आहे, संचालक मंडळ, ते विभागून दोन पॅनल करून एकमेकावर आरोप प्रत्यारोप करून इलेक्शनला उभे राहिलेले. यांचं असं झालं, खाताने एका ताटात खायलं आणि आता इलेक्शनची वेळ आली, एकमेकावर त्याच ताटातलं फेकायला लागली. हे खाताना एकाच याच्यात होते. विरोध कोणी कोणाला केला नाही. विरोध फक्त समोर समोर एकमेकाला केला. सोसायटीचा कारभार यांनी मिळून मिसळून केला. त्यांना दादांनी एक परीस दिला होता. त्यांनी त्याचं सोनं करण्याऐवजी यांनी आहे ते लोखंड विकून खाल्लं. सोसायटीचं लोखंड आसन काय अनेक वस्तू असन ते विकून खाल्ल्या, पण यांना सोनं नाही करता आलं. यांचा हा डोंबाऱ्याचा खेळ चालू झालेला आहे. तर माझी सर्व सभासदांना एकच विनंती आहे का यांच्या भूलथापांना बळी पडू नका. हे तुम्हाला आश्वासनं देतील, काही 2 किलो, 5 किलो, 50 किलो, 100 किलो अनेक देतील खोटे आश्वासनं. मागच्या पंचवार्षिक निवडणुकीला मी यांच्या सोबत होतो. त्यावेळची यांची आश्वासनं मी बघितलेले आहे. मी माझ्या पदर खर्चाने यांना घेऊन फिरलेलो आहे. यांनी काही केलं नाही माझ्यासाठी नाही, पण मी एखाद्या कर्मचाऱ्याचं काम घेऊन गेलो ते सुद्धा केलेलं नाही. तेव्हा यांच्या भूलथापांना पुढे बळी पडू नका. यांची वागणूक, यांचे दिवसाचे दात म्हणजे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. तेव्हा कोणताही पॅनल तुमच्या समोर येऊ द्या, त्या दोन्हीपैकी माजी संचालक म्हणजे आजी संचालक हे तुम्हाला अनेक आश्वासनं देतील. त्यांच्या आश्वासनाला बळी पडू नका. तुम्हाला फक्त 17-0 करायचा असेल तर कब्बशीला मतदान करा. मी स्वतः कब्बशीचा प्रचार करत आहे आणि कब्बशीशिवाय कुठेही एकही मत वाया घालू नका. आपला भाऊ असो, कुणी असो, मित्र असो, जर संस्था चालवायची असेल तर कब्बशीशिवाय पर्याय नाही. यांना एक तर संस्थेचा कुठला विकास केला नाही, म्हणजे स्टॉल वाढवले नाही, काहीच केलं नाही. आहे ते स्टॉल बंद पडत आले. ते स्टॉल विक्रीला का, म्हणजे त्याचे पत्रे विकले म्हणजे स्टॉलच विकले यांनी. काय त्यांना धंदा वाढवताच आला नाही. त्यांनी एक संस्थेचं कर्मचाऱ्यांसाठी मेडिकल टाका, छोटं मेडिकल पाहिजे नव्हतं, जेणेकरून कर्मचारी तिथे जाऊन ते मेडिकल घेईल. एखाद्याला पैसे नसतील तर ते त्याच्या नावावर पडतील, पगारातून वसुली करा तुम्ही. तर असा एक अमाऊंट ठेवा, 5,000 तुला महिन्याला घेता येईल बाबा, असं काहीतरी काही करू शकत होते. यांनी काहीच केलं नाही. यांनी फक्त जाहीरनामे काढले, कागदोपत्री दाखवले आणि ते विलक्षण झाले गुंडळून ठेवून दिले. यांनी फक्त जो जाईल तो बसल, त्यांनी फक्त मलाई खायचं काम केलं.
भेटवस्तूमध्ये अहो एकमेकाकडे पैसे मागत होते. जो खुर्चीवर असेल ते बाकीचे त्याला 10 लटकायचे, पाकिटं द्या दिवाळीच्या टायमाला. काय कोण कोणाच्या पाहुणे कोण खरेदी करतं तर कोण काय करतं. अरे तुम्ही ज्या वेळेस एखादी वस्तू खरेदी करायची, मोठमोठ्या लोकांना तुम्ही त्याचं टेंडर काढा, 2 रुपये फायदा तर संस्थेचा होणार आहे. कमी किमतीत घ्या, चांगल्या ब्रँडेड वस्तू घ्या. यांनी 5,000चं आश्वासन दिलं होतं, कुठं मला तर नाही भेटली. कुठे गेले त्यांचे 5,000? यांनी कोणा सभासदाचा, कर्मचाऱ्याचा कोणताही म्हणजे भलं बघितलेलं नाही काय. तर आता इथून पुढच्या काळात अनुभवी आणि सुशिक्षित सभासद संचालक तिथे बसावा, सभासदामधले संचालक त्या खुर्चीवर बसावे अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी आपण साई हनुमान जनसेवा पॅनलचे 17 उमेदवार तुम्ही बघा ते कोणकोणत्या डिपार्टमेंटला काम करतात, काय करतात, आणि मग विचार करा चांगले. आणि त्यांचे जे आहे समोरचे आपले विरोधक ते पण बघा. मी तर जाहीर कबशीचा प्रचार करतोय, कबशीलाच निवडून द्या. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, यांच्या बोलथापांना बळी पडू नका. तुम्ही म्हणत असाल का बा पॅनल कोणाचा आहे काय काय नाही, हा सुजयदादा विखे पाटील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशानुसार राजूभाऊ जगताप यांनी उभा केलेला पॅनल आहे. तवा बिंदास डोळे झाकून गेलं का फक्त कबशी घे शिक्का मार कबशी, घे शिक्का मार कबशी, फक्त विचारपूर्वक 17चे 17 मारा, एक जादा मारू नका, कमी मारू नका. 17चे 17 कबशीला शिक्के मारा. एवढे बोलून मी माझे बोलणे संपवतो.